वांग्याचं भरीत म्हटलं की सगळ्यांनाच आवडतं. आपण आज एकदम सोप्या पद्धतीने झटपट तयार होणारं वांग्याचं भरीत बनवणार आहोत. एकदम छोट्या वांग्यांचंही भरीत खूपच छान तयार होतं. बाजरीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागतं. चला तर मग कसं बनवायचं ह्याची रेसिपी आपण बघूयात. इथे मी वांगी घेतलेली आहे. इथे मी दोन प्रकारची वांगी घेतलेली आहे. एक एकदम जांभळ्या कलरची आहे तर थोडीशी काही फिक्क्या कलरची आहे. तर अशा प्रकारे ही दोन प्रकारची वांगी आहेत. तर आता ह्या वांग्यांना कट करून घ्यायचं. कट म्हणजे समोरचे देठ जे असतात ते काढून घ्यायचे आहेत. तर बघू शकता किती वेगवेगळी दोन्ही प्रकार वेगळे आहेत. तर आता ह्या वांग्यांची देठं काढून घ्यायची म्हणजे वांगे भाजायला सोपे जातात. सगळ्याच वांग्यांची अशा प्रकारची देठं काढून घ्यायची आणि मधून एक भाग करून घ्यायचा आहे. थोडासा काप द्यायचा म्हणजे आतमध्ये किडकी किंवा काही खरा वगैरे असेल तर लगेच कळतं आणि भाजायला देखील लवकर भाजतात. सगळी वांगी अशाच प्रकारे कट करून मधून भाग पाडून घ्यायचे आहेत. हे वांग्याचं भरीत लहानापासून मोठे आवडीने खातील, खूपच टेस्टी आणि भन्नाट आहे. सकाळचा टिफिन असो किंवा मग रात्रीचं जेवण कधी तुम्ही बनवू शकता. हे एकदम सोप्या पद्धतीने वांग्याचं भरीत. छोटे वांगे खूप टेस्टी असतात. छोट्या वांग्यांचं देखील वांग्याचं भरीत खूपच चवीचं बनतं. चला तर मग सगळे वांगे मी अशाच प्रकारे कट करून घेतलेली आहे. आता या वांग्यांना आपला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे वरच्या साईडने, म्हणजे भाजायला लवकर भाजले जातील. तर जे किडके वगैरे होते ते मी असे कट करून घेतलेले आहे. त्याचा किडकेपणा जो आहे तो मी काढून टाकलेला. तर मी सगळ्या वांग्यांना अशाच प्रकारे तेल लावून घेतलेला आहे आणि आता एका कढाईमध्ये ठेवून, आता ही कढाई माझ्या अगोदरची तेलाची होती त्यामुळे मी त्यामध्येच वांगे टाकून आता तळून घेणार आहे. तळून म्हणण्यापेक्षा आपण भाजून घेणार आहोत कढाईमध्ये, कारण वांगी छोटी आहे, गॅसवरती भाजली गेली तर त्याच्यामध्ये मगज किंवा जो गर असतो तो निघणार नाही आणि टरफल जे असतं वांग्याचं लवकर जळतं वरचं आणि आतमध्ये गर बिलकुल राहत नाही. तो गॅसवरती वांगे भाजले की तो छोटे वांगे असल्यामुळे साल्ट असतात ते वरचे टरफल त्याला लागतो. त्यामुळे अशा प्रकारे छोटे वांगे असतील तर कढाईमध्ये थोडंसं तेल लावायचं वांग्यांना आणि अशा प्रकारे मीडियम गॅसवरती आपलं झाकण ठेवून वांगी भाजून घ्यायची आहे. तर बघू शकता एकदम छान असे वांगी भाजले गेलेली आहेत. जेवढे वांगे भाजलेले आहेत तेवढे मी काढून घेणार आहेत आणि एकदम मस्त भाजतात. शिवाय वरचं टरफल देखील लवकर निघतं. तर मी ते काही वांगे चेक करून बघितलेले आहे. जेवढे भाजलेले आहेत तेवढे मी काढून घेतलेले आहेत. हे दोन तीन वांगे राहिले यांना पुन्हा मी झाकण ठेवून भाजून घेणार आहे. आता सगळेच वांगे मी भाजून घेतलेले आहे. यामध्ये काही हिरव्या मिरच्या तर काही लसूण घेतलेला आहे. लसणाच्या दोन ते तीन कांड्या मी ते सोलून घेतलेल्या आहे. यांना थोडंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे, म्हणजे मिरचीचा उग्रपणा भरतामध्ये लागणार नाही आणि खूप चविष्ट लागेल. त्यानंतर थोडंसं भाजल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं आणि मिक्सरमध्ये थोडंसं जाडसर वाटून घेतलेलं आहे. तोपर्यंत वांगे देखील थंड झालेली आहेत. आता याच्यावरचे सालं आपण काढून घेणार आहोत.
तर बघू शकता सहज वांग्याची सालं जे आहेत निघली जातात आणि बिलकुल सालांना वरच्या गर लागलेला नाही, म्हणजे आपली वांगी एकदम परफेक्ट अशी शिजलेली आहे. छोटी वांगी असेल तर अशाच प्रकारे कढाईमध्ये थोडंसं तेल लावून वांग्यांना भाजून घ्यायची. तर मी सगळे वांगे अशा प्रकारे सोलून घेणार आहे. सहज वरचे कातडे जे आहे सालं ते सहज निघले जातात, बघू शकता. आणि खूप चविष्ट हे वांग्याचं भरीत तयार होतं. तर आता सालं वरचे काढून झालेली आहे सगळ्याच वांग्यांची, फास्टमध्ये काढली जातात तर एकदम सळसळ निघली जातात आणि करायलासुद्धा खूप सोपं आहे हे वांगं, वेगळ्या पद्धतीचं आहे, खूप चविष्ट बनतं. तोंडाला चव नसेल तर अशा प्रकारचं वांग्याचं भरीत एकदा नक्की बनवा. त्यानंतर मी सगळी वांगी सोलून घेतली आणि एका प्लेटमध्ये काढून घेतली. अशा मॅशरने, लाकडी मॅशरने वरून त्याला थोडंसं आपला ठेचून घ्यायचं आहे, म्हणजे आपली वांगी परफेक्ट शिजलेली आहे. परंतु जे मोठे वगैरे राहिलेले असतील किंवा थोडेसे शिजायचे बाकी राहिलेले असतील ते सुद्धा यामध्ये छान असे मॅश होतील. तर बघू शकता सगळे वांगे मी इथे मॅश करून घेतलेले आहे. त्यानंतर एक मोठ्या साईजचा कांदा कट करून घेतला आणि इथे मी काही कांद्याची पात घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. कांद्याची पात जास्त असेल तर जास्त घालू शकता, माझ्याकडे थोडी होती त्यामुळे मी थोडीच घातलेली आहे. पुन्हा त्याच कढाईमध्ये मी अजून थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे, एक ते दोन चमचे. त्यानंतर त्यामध्ये कांदा टाकून आपला परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये कांद्याची पात देखील मिक्स केलेली आहे. तर आता कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. कांद्याची पात नसेल तरी पण चालेल, नुसत्या कांद्याने सुद्धा वांग्याचं भरीत खूपच भन्नाट चवीचं होतं. तर आता इथे काय कमी गॅस ठेवून आपल्याला हे कांदा जो आहे तो छान असा ब्राऊन होईपर्यंत आपला परतून घ्यायचा आहे. तर इथे कांदा छान असा परतत आलेला आहे, बघू शकता. त्यानंतर लगेचच वरून हिरवी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर खूप गरजेची आहे, त्यामुळे खूपच भरीत छान लागतं. तर आता कोथिंबीर टाकून घेतल्यावर पुन्हा मिक्स करून घ्यायचं आणि छान असं परतून घ्यायचं. कांदा आपला छान असा परतला गेलेला आहे, जास्त लाल देखील करायचा नाही, तर अशा प्रकारचा कांदा आपल्याला हवा आहे. त्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलेलं होतं, हिरवी मिरची लसूण भाजून घेतलेला होता, त्याचं ओबडधोबड आपण चटणी वाटून घेतलेली होती ठेचा, तो देखील यामध्ये वरून टाकून घ्यायचा आहे. तर कांदा बघू शकता अशाच प्रकारचा आपल्याला हवा आहे, जास्त लालसरसुद्धा करायचा नाही. तर तो ठेचा यामध्ये टाकून घ्यायचा आणि छान असा आपला परतून घ्यायचा. यामध्ये मिक्सरमध्ये बारीक करायचा नसेल ठेचा भाजलेल्या मिरचीचा लसणाचा तर तुम्ही खलबत्त्यात देखील कुटून घेऊ शकता. तर आता मिरचीचं वाटण यामध्ये टाकून घेतलं आणि छान असं परतून घेतलेलं आहे. परतल्यानंतर आपल्याला लगेचच यामध्ये ठेचून घेतलेले जे वांगे आहेत ते टाकून घ्यायचे आहेत आणि छान असं परतून घ्यायचं आहे. बाजरीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागतं, खूपच भन्नाट चवीचं हे भरीत लागतं. तर आता मी सगळं यामध्ये टाकून घेतलेलं आहे. ही वांगी जी आहे ती मी अर्धा किलो वांगी घेतलेली आहे आणि सगळे वांगी मी यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि आता छान असं आपलं परतून घ्यायचं आहे.
तर बघू शकता अप्रतिम हे वांग्याचं भरीत दिसत आहे. अजून थोडा वेळ परतल्यानंतर भरीत आपलं रेडी होणार आहे. तर खूपच मस्त आणि छान असं दिसत आहे. जेवणासोबत तुम्ही तोंडी लावण्यासाठी घेऊ शकता किंवा मग टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता. खूपच चवीचं भन्नाट तयार झालेलं आहे. छोटे वांगे असतील तरीसुद्धा अशा प्रकारचं भरीत आपल्याला बनवता येतं. पूर्ण वांग्याचं भरीत यामध्ये परतून झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूयात एक मिनिटानंतर. तर थोडा वेळ असंच ठेवूयात कमी गॅस ठेवून. तर एकदम मस्त लपलपीत आपलं हे भरीत जे आहे ते तयार झालेलं आहे. तर आता इथे मी गॅस बंद केलेला आहे. चला तर मग गरमागरम बाजरीची भाकरी देखील बनवलेली आहे. त्यासोबत हिरवी मिरची आणि मस्त भरीत जर असेल तर काय हवंय दुसरं. चला तर मग मस्त कडक बाजरीची भाकरी आणि त्यासोबत आपण भरीत घेऊयात. तर भरीत खूपच मस्त झालेलं आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. तुम्ही देखील या सोप्या पद्धतीने भरीत एकदा नक्की बनवून बघा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.